नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललोय लालबाग साईडला, जरा देवीचं काम आहे. तर आता आम्ही निघणार होतो 8 वाजता, आता वाजले किती आपल्याला? 9:30, 10 वाजले. आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की पाऊस पडतोय, बघू शकता. आणि अनिकेत गेलाय छत्री आणायला आपल्यासाठी. एकच छत्री आपल्याकडे, तर अजून एक छत्री लागेल, बॅग लागेल, पाण्याची सुविधा लागेल. आणि बाकी राज आहे आपल्यासोबत, माया आहे आणि अनिकेत गेलाय. तर बघू आता आपण पावसाचं वातावरण आहे, किती वाजता जायला तिकडे तर माहिती नाही. बघू लालबागला उतरल्यावर थोडं तुम्हाला आता क्लिप दाखवतो डायरेक्ट. आपला माणूस
छत्र्या आणल्या.
बंदोबस्त झालेला आहे.
चलो चलो
चलो चलो चलो चलो,
मला कोण कोणत्या ये वाला, ये वाला ले एक जण हम लोग दोनों को दे वाला.
आम्ही ब्लॉग बनवतो आणि तुम्ही सोबत राहा. एक काम करा, शेवटी छत्रीचा जुगाड झालाय आपल्याकडे, अन्याकडे आणि यांच्याकडे. तर बघूया आता वारा एकदम डेंजर सुटलाय. हे गाली गलोच नको. हे इथूनच एक्झिट मारा, चला समोरून चला. पाऊस वाढला रे आता बघा, परत निघायला परत पाऊस वाढलाय. तर जाऊ आता राम मंदिर स्टेशन, तिकडून काहीतरी आपण पकडू ट्रेन, ट्रेन पकडून डायरेक्ट लालबाग.
एक मिनिट रे. पाऊस एवढा पडतोय, पाऊस एवढा पडतोय, मला मूड ऑफ केला रे पावसाने.
हा ना,
एवढं मस्त आम्ही नाश्ता बिस्ता करून आलो राज आणि मी, पाऊस नव्हता बिलकुल.
हा.
जसं निघायला लागलो आपण तसं डायरेक्ट पाऊस पडायला.
अरे यार काय होणार
करायला नाही आलो ना आज, न्यूज रिपोर्टिंग करायला नाही आलो आपण.
काय, मला वाटतंय माहोल बघून आपल्याला न्यूज रिपोर्टिंगच करायला लागेल, जसा पाऊस पडतोय त्या हिशोबाने.
ए माझा पण काढ. बोल मग.
पाऊस बघा भावांनो, एकदम पुरं धुकं धुकं टाईप वाटतंय एकदम, पाऊस एवढा पडतोय.
पाऊस पडून पूर्ण वाट लागली रे पब्लिकची. एवढा पाऊस पडतोय.
वाट लागली, बघूया पुढे आता विषय कसं. ट्रेन कितीची आहे आपले?
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल मुंबई
10:09ची पण आहे, 10:16ची पण आहे.
धीमी लोकल.
बघूया. हे लोक आत्ताशी आले बघा, 10 आरामात आरामात येतात. तिकीट काढलेलं आहे, आम्ही चाललो आता प्लॅटफॉर्म 2ला. तिकडून गोरेगाववरनं येणारी पकडू, डायरेक्ट चर्चगेट जाणार आहे ती. तर बघू परेलला उतरू आपण, लोअर परेलला, आणि विषय करू. फ्रिक्शन वाढत असेल ना आता.
अरे आय अरे आय अरे
कहते हैं कहते हैं कहते हैं राज ठाकरे. सेकंड क्लास मध्ये घुसता, झटपट झटपट झटपट. धावपळ धावपळ धावपळ. तर आलोय सीटसाठी, सीटसाठी पळत पळत आलो आणि बसलोय सध्या खाली.
बघितलं ना पहिलं जायला. विषय लागली काय का?
आता लगेच भरेल, इथे बसतात रे. तर आपण उतरलोय आता प्रभादेवीला. प्रभादेवीवरनं चालत चालत जाऊ, बघू जरा टी शर्टचं आपल्याला बघायचं होतं, आपल्या गोरेगावच्या आई माऊलीचं टी शर्ट.
वर्कशॉप बघ
वर्कशॉप पण बघूया. कोणाचं वर्कशॉप आहे रे?
वर्कशॉप अरुण दत्ते.
परेल वर्कशॉप पण बघूया आपण. अरुण दत्ते वगैरेचं वर्कशॉप आहे ही आपली गँग. तर बघू थोडं जाऊ आपण आणि मग तुम्हाला सांगू. आपण आलोय परळचा सम्राट बघायला. तर बघूया आता, तुम्हाला दर्शन दाखवतो. आम्ही आलो तर तसंच दर्शन पण करू बोललो. तर बघा मंडप वगैरे.
बघितलं असेल तुम्ही 4-5 गणपती मंडळांचे आपण परळचे मेन मेन गणपती दाखवले. आता आपण जाऊया परळ वर्कशॉपमध्ये, बघूया काय चाललंय आणि काय नाही चाललंय ते. बघ ना आता काय बघू शकता
कसे वाटले राज गणपती?
मस्त मजा आली दर्शनाला. गर्दीच नाही भेंडी पहिली गोष्ट तर. नाही तर अगर गर्दीत आलो असतो, गर्दी असती तर भेटलं नसतं.
ऍक्च्युली सेकंड लास्ट दिवस आहे ना, म्हणून आज गर्दी नाही. तर आम्ही या साईडला कधी येत नाही या टायमाला, म्हणजे येतो पण गणपतीला नाही येत.
पटापट दर्शन झालं.
तर आज आलो, खूप मस्त वाटलं. मी 5-6 गणपती बघितले मोठे मोठे, अजून बघू किती बघायला भेटतात. देवीचं काम चालू झालंय बघा परळ वर्कशॉपमध्ये.
व्हिडिओ काढायचा अलाउड आहे ना? ऐसा करो ऐसा.
काय वाटतंय?
काय नाही, गर्दी लय रे बाबा.
आम्ही पण प्लॅन कॅन्सल केला गर्दीमध्ये राहायचं, आपलं काम राहून जाईल. खूप गर्दी आतमध्ये. तुम्हाला एक मिनिट मागून परत गेट बनवतात ना लोक.
नाही नाही, काय बोलतो आता, मदत केली आपण.
आपण त्यांना थोडी मदत केली, ते दादा होते, पाण्याच्या बाटल्या आपण आणून दिले बॉक्स, त्यांनी डायरेक्ट आपल्याला आतमध्ये पाठवले. डायरेक्ट दर्शन बोलतोय, डायरेक्ट दर्शन. लालबागच्या राजाच्या
विजय असो. लालबागचा राजा पण पावला काय आपल्याला?
पहिल्यांदा चाललोय लालबाग. हा
लालबागचा राजा पावला काय आपल्याला?
आपल्याला खरंच पावलं आहे, नशीब आहे आपण तिकडे पण जातो, आपण चांगलंच होतंय भाई. ही असते आपली मनातला भावना.
लावलेली पण मस्त लागतात. बघू शकता भावांनो, तिकडे एक मूर्ती आहे.
बनाय छोटा.
अरे लालबागच्या राजाची मूर्ती बघा किती छान वाटते. तिकडे पण एक गणपती मस्त झालेला. अबंडन कडक वाटते ना शाईन. काय बोला, थकलोय आम्ही आता. येतो येतो एक गणपती बघितला, प्लस काय बोलू, आता घरी जायला निघालोय. पूर्ण काम नाही झालं, अर्धच काम झालं, बाकीचं आम्ही गणपतीच बघितले. टी शर्टचं काम राहिले, टी शर्ट बघूया आपण काहीतरी विषय. आज मूर्ती बुक करायची आपल्याला, बघूया.
तर आता राम मंदिर स्टेशनला आपण पोहोचलोय. ज्या कामासाठी आपण गेलेलो ते तर झालं नाही आणि सगळे गणपती बघितले.
बाकी काय, आता थकलोय. ऑलमोस्ट 5 वाजले. आम्ही गेलो होतो 11 वाजता, आता वाजले 5. जाऊन दुकान पण लावायचं गेल्या गेल्या, आम्ही जेवलो पण नाही. बघू आता दुकान लावू आणि आराम करू. आता व्लॉग इथेच संपवतो. बाकी व्लॉग आवडला असेल तर ट्रेनचा आवाज येतोय, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. बाकी तुमच्यावर आहे.